बघ उपस्थित माझ्या आगी मान आलेल्या सगळ्या माय माऊल्यान वडीलधार माझ्या अगदी आजी लोक पण इथपर्यंत आलेली आहेत ना नमस्कार सगळ्या माझ्या आता नवरात्र चालू आहे तर नवरात्रामध्ये देवी स्त्रोत सगळ्या इथे आलेल्या माझ्या बहिणी सगळे टोपीवाले सगळे शेतकरी बांधव वडीलधारी मंडळी अत्यंत या कार्यक्रमात उत्साही घोषणाबाजी करून बसली माझे युवा बांधव आणि सगळ्यात या कार्यक्रमाचा गोडवा जे वाढवत आहेत ते माझे या शाळेतील बाल मित्र आणि मैत्रिणी अत्यंत सुंदर आपण प्रात्यक्षिक केलं सुंदर दान पट्टा चालवला चालवली बाला चालवला मलकांत केला आणि त्या जाते सरांनी ज्यांनी त्यांना ट्रेनिंग केलं त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन खर तर ग्रामीण भागामध्ये एवढ्या डोंगरांच्या मध्ये एक गाव त्या गावातली मी शाळा त्या शाळेचा इतिहास आदरणीय हरिभाऊ नालांनी मला सांगितला या शाळेला खूप महत्व आहे मी स्वतः जिल्हा परिषद शाळेतच शिकले आता प्रत्येक जे लोक संचलन करणारे काय म्हणतो ते गरीब गाव आहे आहे ग्रामीण आहे मी सुद्धा जिल्हा परिषदच्या शाळेत जमिनीवर बसून शिकलेली आहे मी कुठल्या कॉन्व्हेंट मध्ये शिकलेली नाही आणि त्या जिल्हा परिषदच्या शाळेत शिकून एक दिवशी जिल्हा परिषद शाळांचं मंत्रालय ग्रामविकास खातं देखील मला मिळालं आणि अंगणवाडीचं खातं मिळालं त्यामुळे माझ्या मनामध्ये या अंगणवाडी ताई आणि जिल्हा परिषद शिक्षकांच्या विषयी मनामध्ये खूप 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 आदर आहे जिल्हा परिषदेमध्ये किंवा ग्रामीण भागातल्या शाळेत शिकणारे विद्यार्थी इतके महत्वाकांक्षी आणि मेहनती असतात की जीवनामध्ये ते पुढे जातात याचा मला विश्वास आहे तुमच्या मधला एक दिवस ग्रामविकास मंत्री व्हावा एक दिवस आमच्या पांचाळ का कलेक्टर व्हावा काय पंचायत तुम्ही कुठे कॉन्व्हेंटमध्ये शिकलेत कुठल्या शाळेत शिकले कुठल्या खेड्यातच होते कि शहरात होत्या मोठ्या म्हणजे मुंबई पुण्याचं काही नाही इथे कुठे शिकले तुम्ही बघा नाना तुम्ही कुठे या मनसावर बसणार कोणी जिल्हा परिषद शाळा आणि ग्रामीण भागातील शाळे शिकले प्रवीण तुम्ही कॉन्व्हेंट मध्ये शिकले असे वाटत नक्की हे सगळे ग्रामीण भागातले ग्रामीण भागाच्या जमिनीमध्ये सोनं पिकत ग्रामीण भागाच्या जमिनीमध्ये सोन्यासारखे माणसं सुद्धा <laughs> असतात त्याचा मला वाट सुरू झाले शाळेच्या उद्घाटन आले गावागावांमध्ये स्वागत झालं प्रत्येक जण राहत करते मुंडे साहेबांनी शब्द निघता आता मी तुम्हाला शक्ती कोरवा मला भेटला बावीस वर्ष त्याचं लग्न होत त्यांनी सांगितलं मुंडे साहेबांनी माझ्या लग्नाला येतो म्हणले होते मी तर म्हणलं बाबा मुंडे साहेब आले तेव्हा तू बारा वर्षाचा होता लग्न का काय इतके लोक मला घेऊन हे करतात कारण साहेबांचं नाव घेतलं शब्द ओळवला मुंडे साहेबांचा पुतळा मला कळत नाही विचार करत होते की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला नमस्त बोलवा त्या म्हटलं महाराज त्या तुमच्या महाराष्ट्रामध्ये जन्म घेतला एवढं मोठं भाग आहे ते पण अशा वर्गामध्ये अगदी कठीण कष्ट वर्गामध्ये जन्म घेतला त्या मुंडे साहेबांचा तुमच्या समोर एक पुतळा आहे किती मोठं भाग्य आहे हे या महाराष्ट्राच्या गुलीचं प्रेम आहे आणि किती माझं भाग्य आहे खूप कमी लेकरांच्या वाटेला येतं की आपल्या वडिलांचे गावगावी पुतळे मनाने उभे करतात राजकारण्यांना आपले पुतळे उभे ठेवायला